खोपोली सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या दहीहंडीत थरथराट. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. भानवज गोविंदा पथकाने फोडली मानाची दहीहंडी. मच गया शोर सारी नगरी रे, मोरया मोरया आदी गीतांवर थिरकत, छातीत धडकी भरेल असा दणदणाट करत, संततधार पावसाच्या सरीवर सरी झेलत खोपोली सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनचा दहीहंडीचा उत्सव साजरा केला. 2,22,222 रुपयांची मानाची दहीहंडी भानवजमधील तरुणांनी फोडली आहे. बलात्कारातील घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्या बॅनरने साऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. सुधाकर घारे यांनी सर्वसामान्यांना वेठीस न धरता जनता ग्राउंडवर दहीहंडी उत्सव साजरा केल्याने संपूर्ण खोपोलीकरांनी घारे यांचे कौतुक केले आहे. सुधाकर भाऊ घारे फाउंडेशन व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आयोजित केलेल्या जनता विद्यालयाच्या भव्य प्रांगणात लाख मोलाची दहीहंडीला हजारो प्रेक्षकांनी तुफान गर्दी करून प्रतिसाद दिल्याने गोविंदा पथकांचाही उत्साह वाढला होता. एकावर एक मानवी थरांचा आविष्कार दाखवत असताना लहानगे शेवटच्या थरावर सलामी देत असताना प्रेक्षकांची मने जिंकत होती. सोबतीला लावणी नृत्य व कॉमेडीची
शुभेच्छा. सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या वतीनं हा सगळा सोहळा आणि इथे मंचावर असलेले सर्व सन्माननीय सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांच्या सहकार्यातून हा सोहळा आपण संपन्न करतोय. हा कार्यक्रम संपलेला नाही, अजून भरपूर काही कार्यक्रम
शहराच्या माध्यमातून होत असलेली ही खोपोली शहरामध्ये दहीहंडीचं दुसरं वर्ष आहे आणि मी खरंच खोपोली शहरातील सर्व माझ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन. तर इतक्या मोठ्या उत्साहामध्ये आज ही दहीहंडी इथे साजरी होते आणि इतका मोठा जनसमूह इथे आहे. मी खरंच माझ्या महिला पदाधिकारी असतील, माझे प्रमुख ज्येष्ठ पदाधिकारी असतील, या सर्वांना मनापासून धन्यवाद देईन. आपल्या सर्वांना माहिती आहे तर आपण खोपोली शहरामध्ये विविध कार्यक्रम घेत असतो. त्याचप्रमाणे आपण खोपोली शहरामध्ये दहीहंडी सुद्धा आपलं दुसरं वर्ष आहे. दहीहंडीचं हे दुसरं वर्ष इतका मोठ्या स्वरूपात आपण करतोय. पुढच्या वर्षी आपण याच्यापेक्षाही मोठ्या स्वरूपात बघाल असा मी आपल्याला एकदा विश्वास व्यक्त करतो. तर आपण जेव्हा बघत असतो कृष्ण भगवंतांनी
मनोरंजन भर पावसात प्रेक्षकांनी दाद दिली. यावेळी सुधाकर घारे यांनी आपले विचार व्यक्त करताना महिलांवर होणारे अत्याचार, उपस्थित महिला भगिनींना आपला भाऊ म्हणून उभा राहीन, भविष्य काळात आपली साथ आशीर्वाद कायम ठेवा असे आवाहन उपस्थित जनसमुदायाला करीत खोपोली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी हातभार लावूया असा शब्द मागितल्याने उपस्थितांमधून दाद मिळाली. खोपोली शहरात मागील वर्षापासून सुधाकर घारे फाउंडेशन व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लाख मोलाची दहीहंडी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आल्याने या दहीहंडी निमित्त मुंबई, पनवेल, वाशी, रोहासह कर्जत, खालापूर, खोपोली शहरातील गोविंदा पथकाने हजेरी लावून मानवी थरांचा आविष्कार दाखविला.
यावेळी प्रत्येक गोविंदा पथकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात येत होते. अभिनेत्या व कॉमेडीसह सदाबहार गीतांचा नजराणा प्रेक्षकांचे मनोरंजनासाठी असल्याने पावसाच्या सरीमध्ये तरुणाई थिरकताना दिसत होती. यावेळी खोपोली माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे नेते दत्तात्रय मसूरकर, भरतभाई भगत यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी व माजी नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते. रात्री उशिरा 10 वाजेपर्यंत मर्यादा असल्याने खोपोली भानवज गोविंदा पथकाने मानाची मानवी थर दहीहंडी फोडून पारितोषिक पटकावले. या भव्य दिव्य दहीहंडीसाठी सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनचे उत्तम नियोजन असल्याने प्रेक्षकांकडून कौतुक होत आहे.
मतदारसंघामध्ये जर कोणाचा शिशुपाळ असेल आणि त्या शिशुपाळाचा 100 गुन्हे जर झाले असतील तर पुढच्या काळामध्ये त्याला 101 गुन्हा होणार नाही, त्याला या ठिकाणी उलट भगवंत त्याचा नाश केल्याशिवाय राहत नाही. अशाच पद्धतीने आपल्या या खऱ्या अर्थाने या शहराचा विकास, सर्वांगीण विकास करण्यासाठी पुढच्या काळामध्ये हे आपण हंडी बांधलेले आहे आणि या हंडीचा खऱ्या अर्थाने माझ्या महिलांसाठी, माझ्या विकास खरा खोपोली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, या खोपोली शहराचा विकास करण्यासाठी आपण ही हंडी बांधलेली आहे. पुढच्या काळामध्ये आपण बघितलं असेल आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या महिलांच्यावर अत्याचार असेल, आपण इथे आता बघितलं असेल काही माझ्या बदलापूरच्या तरुणांनी दाखवलं तर बदलापूरबद्दल झालेली ही क्रूर हत्या असेल, बदलापूरमध्ये झालेला ती घाणेरडा प्रकार असेल, उरणमध्ये झालेली ती क्रूर हत्या असेल, अशा सर्व बाबांना फाशी देणं गरजेचं आहे.
जरा स्टेजवरती गर्दी कमी करा प्लीज. स्टेजवरती गर्दी कमी करा प्लीज. गाणी चालू करायची आता.
आपण खोपोली शहरातल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगणार आहे, खऱ्या अर्थाने आपल्या महिला भगिनींना आपण संरक्षण देणं गरजेचं आहे. खऱ्या आपल्या महिला भगिनींना आपण इथे सन्मान करणं गरजेचं आहे. आपण सर्वजण एक शुद्ध कार्यकर्ते आहात, शुद्ध नागरिक आहात. आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या खालापूर खोपोली शहराचा जर आपला विकास करायचा असेल तर आपल्याला या खोपोली शहरामध्ये बदल घडवून आणणं गरजेचं आहे आणि त्या बदल घडवून आणण्यासाठी खऱ्या अर्थाने हे आपण हंडी बांधलेले आहे. पुढच्या काळामध्ये आपण खालापूर खोपोली शहराचा, कर्जत तालुक्या मतदारसंघाचा विकास करत असताना पुढच्या काळामध्ये जो जो आपल्याला अडचणी असतील, जो जो विकास करायचा असेल तो या ठिकाणी आपण विकास करू. परंतु आपल्याला आपण बघितलं असेल खोपोली शहरामध्ये आरोग्याची व्यवस्था असेल, शिक्षणाची व्यवस्था असेल, रोजगाराची व्यवस्था असेल, माझ्या महिला भगिनींचा सन्मानाची व्यवस्था असेल, माझ्या महिला भगिनींचा रोजगाराची व्यवस्था असेल, ती खऱ्या अर्थाने आपल्याला पुढच्या काळात करायची आहे. आणि आपण सर्वजण आम्हाला सर्वजण त्या ताकदीने आपल्याला तुमचे आशीर्वाद द्याल असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आपल्याला खऱ्या अर्थाने ही जल्लोष करण्यासाठी, आपल्याला खऱ्या अर्थाने आपला विकास करण्यासाठी, खऱ्या अर्थाने आपल्याला इथं बदल घडवण्यासाठी, खऱ्या अर्थाने आपल्याला या परिसरामध्ये मला विकास करण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. आपण सर्वजण मला आशीर्वाद द्याल असा मी आश्वास व्यक्त करतो. भरतभाईंनी सांगितल्याप्रमाणे आपल्या ठिकाणी अनेक आपल्या महिलांचा सन्मान करत असताना मला माझ्या खोपोली शहरातल्या महिलांचा अभिमान आहे, कारण माझ्या महिला भगिनी माझ्या बहिणी आहेत, त्या माझ्यापेक्षा लहान असतील, माझ्यापेक्षा मोठ्या असतील, माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतो. मला त्यांच्या बाबतीत मला विश्वास, त्यांचं आमचं जे नातं आहे ते विश्वासाचं नातं आहे. यापुढेही त्यांचं विश्वासाचं नातं मी टिकवून ठेवण्याचं काम करीन आणि आपल्या महिला भगिनींचा खऱ्या अर्थाने सन्मान करण्याचं काम करीन. पुढच्या काळामध्ये आपल्या खोपोली शहरामध्ये जे रोजगार आहे तो जास्तीत जास्त रोजगार कशा पद्धतीने आणता येईल त्यासाठी मी प्रयत्न करेन. आपण सर्वजण माझ्यावर असाच प्रेम कराल असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
सलामी दिली आहे. तर या ठिकाणी दुसरा पुरुष गोविंदा पथक या ठिकाणी सलामीसाठी तयार होतो आहे. मानवी मनोरा रचण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न. 1, 2, 3चा आवाज करत पुन्हा एकदा मानवी मनोरा रचण्याचा प्रयत्न होतोय गोविंदा पथकांचा. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण पाहतो 1, 2, 3 करत 1, 2, 3, 4 आणि मला वाटते 5, 6 थरांची पुन्हा एकदा यशस्वी सलामी गोविंदा पथक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.